रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्वाचे विषय आहेत. पहिला विषय आहे की वंचित बहुजन आघाडीकडे एवढा कोट्यवधी रुपयांचा पैसा कुठून येतो. मित्रांनो, दुसरा विषय आहे की nikhil wagle यांना ट्रोल करणं योग्य की अयोग्य. आणि मित्रांनो, तिसरा विषय आहे माननीय uddhav thackeray साहेब यांच्याबद्दल. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे अरे वाचाळ हो ऐका, अनुभवाविन नका वाव घेऊ. वाचाळ याला म्हणायचं ज्याच्याकडे कसलाही पुरावा नाही, काही माहिती नाही, केवळ वरवरचं अवलोकन करायचं आणि त्यावरून विश्लेषण करायचं. अशा लोकांना वाचाळ म्हटलेलं आहे, ज्याच्याकडे कसलाही अनुभव नाही. मित्रांनो, अशा लोकांनी काँग्रेसच्या सभा पाहिलेल्या आहेत, अशा लोकांनी भारतीय जनता पार्टीच्या सभा पाहिलेल्या आहेत, अशा लोकांनी राष्ट्रवादीच्या सभा पाहिलेल्या आहेत. अशा लोकांच्या जर सभा असतील तर या सभासाठी लोकांना येण्यासाठी गाडी दिली जाते. म्हणजे प्रत्येक गावामध्ये किमान 5000 रुपये दिले जातात. आता समजा जिल्ह्यातील जर मोठी सभा असेल तर किमान 10,000 गाड्या जर धरल्या तर 5 कोटी रुपये नुसता गाड्यावर खर्च होतो. आणि स्टेज, पॉम्पलेट, बॅनर इतर जो खर्च आहे म्हणजे कोट्यावधी रुपयांचा खर्च एका एका सभेसाठी लागतो. हे पत्रकार म्हणून nikhil wagleंनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. परंतु nikhil wagleंनी हा फरक पाहिला नाही. हा फरक आहे प्रेमाचा. जसं आता मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन झालं, लाखो नाही, कोट्यावधी नाही, अब्जावधी खर्च झाला. मग कुणी केला खर्च? आमच्या गावातून गाड्या गेल्या. मग त्या गाड्याचा खर्च कुणी केला? लोकांनी हजार हजार रुपये वर्गणी गोळा केली आणि त्या वर्गणीतून गावातून काही माणसं गेली. असंच प्रत्येक गावामध्ये वर्गणी गोळा झाली आणि त्या पैशातून त्या गावातून 10, 20, 30% लोक मुंबईला गेली. मुंबईच्या वाटावर बी जी गाव आहे, ज्या गावांनी त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था केली त्या लोकांनी सुद्धा वर्गणी गोळा केली आपापसामध्ये आणि त्या पैशाने तो खर्च केला. आता यामध्ये लोकांना सुद्धा काही लोड पडला नाही, कारण प्रत्येकाच्या खिशातून 1000 2000 पेक्षा जास्त गेली नाहीत. आणि जे थोडेफार पैशावाले आहेत, श्रीमंत आहेत, ते स्वतःहून आपसुकच खर्च करत असतात. म्हणजे येथे कोणी पैसा देण्याचा संबंध नाही आणि कोणी घेण्याचा संबंध नाही. याला प्रेम म्हणतात. आणि इतकं प्रेम मिळणं इतकं सोपं नाही निखिलजी वागळे. मित्रांनो, असंच प्रेम लोक माननीय Prakash Ambedkar साहेबावर करतात. तिथलं स्टेज असेल, डेकोरेशन असेल, बॅनर असेल, सगळा खर्च लोक स्वतः वर्गणी गोळा करून करतात.
एवढंच नाही तर पक्षासाठी फंड सुद्धा लोक काही ना काही फुल ना फुलाची पाकळी वर्गणी करून देतात. मग अशामध्ये जरी कोट्यावधी रुपयांचा जरी खर्च झाला तरी तो खर्च कोणावर बोजाही पडत नाही आणि कार्यक्रम सुद्धा पार पडतो. हे गणित, हा खर्च कळायला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा कळावी लागते. vanchit bahujan aghadi केवळ एक पक्ष नाही, vanchit bahujan aghadi एक चळवळ आहे, लोक चळवळ आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, दुसरा एक विषय आहे की nikhil wagleंना लोक ट्रोल करत आहेत किंवा काही अयोग्य भाषा वापरत आहेत. मित्रांनो, त्यांना जाब विचारलाच पाहिजे, 100% विचारला पाहिजे, त्यांच्याच भाषेत विचारला पाहिजे, परंतु शब्दांची मर्यादा राखून, कारण आपण शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारे आहोत. आपल्या तोंडातून अयोग्य भाषा जाणं चूक आहे. जाब 100% विचारला पाहिजे, कारण nikhil wagleंनी जे आरोप केलेले आहेत ते सर्व आरोप बिनबुडाचे आहेत, त्याला कसलाही आधार नाही. त्यामुळे त्यांना जरी ट्रोल केलं तरी त्या ट्रोलमध्ये भाषेला मर्यादा हवी, कारण आपली एक ओळख आहे, आपली एक इमेज आहे, आपला एक विचार आहे आणि आपल्या विचाराचं नाव आहे बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर. राजकारणामध्ये प्रत्येक पक्षावर, प्रत्येक नेत्यावर असे आरोप होत असतात, प्रत्यारोप होत असतात. त्यांना त्यांच्याच भाषामध्ये पण मर्यादेमध्ये उत्तर देता येऊ शकतं, हे मला येथे नमूद करायचं आहे. आणि मित्रांनो, तिसरा विषय आहे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल माननीय Prakash Ambedkar साहेब यांनी काल विधान केलं की ते कुणाला घाबरत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे असं प्रेम मिळणं इतकं सोपं गोष्ट नाही. तुमच्यावर सुद्धा प्रेम करणारा मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. खास करून तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होता त्यावेळेस तुम्ही जी भूमिका घेतली, जी शांत संयमी तुमचा स्वभाव अनेक लोकांना आवडलेला आहे आणि याचं भांडवल, सहानुभूतीचं भांडवल करून तुम्ही लोकांमध्ये या, निर्णय घ्या. माननीय Prakash Ambedkar साहेब आणि तुम्ही निर्णय घ्या, जनता तुमची वाट पाहत आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.